गेले आठ वर्षापासून या तालुक्यामध्ये तालुक्यातील सर्वच मार्गदर्शक मंडळींच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व या तालुक्यातील मराठा युवक मराठा समन्वयक म्हणून या ठिकाणी काम करत आहे. या ठिकाणी समाजाचं काम पुढे नेत असताना मराठा हिताय आणि मराठा सुखाय हे ब्रीद डोक्यामध्ये ठेवून निश्चितपणानं आपण वाटचाल करतोय. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर तुमच्या जोरावर आम्ही सगळेच जण त्या ठिकाणी आंदोलन असतील, मोर्चे असतील, जे काय जरांगे पाटलांचा आदेश असेल त्याप्रमाणे आपण काम करतोच, परंतु आपल्या समाजातील मुला मुलींची लग्न वेळेवर व्हावीत याच्याकरता मराठा क्रांती मोर्चा फलटण तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी आज हा वधूवर मेळावा आयोजित केलेला आहे. खऱ्या अर्थानं ही सुरुवात आहे आणि सुरुवातीलाच या मेळाव्याच्या करता आपला सगळ्यांचा जो प्रचंड प्रतिसाद आहे त्याबद्दल मी सर्व मराठा बांधवाला मराठा क्रांती मोर्चा फलटणतर्फे आपल्या या ठिकाणी स्वागत करतो. काही त्रुटी जर राहिल्या तर उद्याच्या काळामध्ये निश्चितपणाने त्याची दुरुस्ती आमच्याकडून केली जाईल. समाजातील दानशूर लोकांचं आम्हाला पाठबळ लाभत आहे. समाजातील दानशूर लोकांचं मत आहे की तुम्ही या ठिकाणी वधूवर मेळाव्याचं आयोजन केल्याच्या नंतर उद्याच्या काळामध्ये सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करा. त्या सामुदायिक विवाह सोहळ्याच्या करता ज्या ज्या मराठा समाजातील मुली असतील त्या मुलींना भांड्याचा बस्ता असेल, त्या ठिकाणी कार्यालयाची व्यवस्था असेल, जेवण असेल, वाजंत्री घोडा, सगळीच व्यवस्था मराठा बांधवांनी घ्यायची ठरवलेली आहे. आणि म्हणून आपल्या मुला मुलींचे लग्न वेळे होण्याच्या करता आणि आपल्या मुला मुलीचं लग्न आपल्या समाजामध्ये होण्याच्या करता हा मेळावा आयोजित केलेला आहे. खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांना गर्व आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुळामध्ये मराठा जातीमध्ये आपण जन्मवला आहे आणि निश्चितपणाने प्रत्येकाने आपल्या समाजाचा अभिमान बाळगून आपल्या मुला मुलीचं लग्न आपल्या समाजातच झालं पाहिजे, कटाक्षानं हे पाळणं आपण सगळ्यांनी गरजेचं आहे. आणि म्हणून अधिक आपला वेळ न घेता या ठिकाणी कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. मराठा क्रांती मोर्चाच्या तर्फे आम्ही जे काम करत असतो, दुसरं या ठिकाणी या तालुक्यामध्ये मराठा भवन बांधण्याच्या करता आमचे प्रयत्न चालू आहेत आणि निश्चितपणानं एक सांस्कृतिक कार्यालय असेल, जेवणाचा हॉल असेल आणि त्या ठिकाणी या तालुक्यातील मराठा समाजाची मुलं मुली अधिकारी व्हावीत, त्यांना त्या ठिकाणी घडवण्याच्या करता सांस्कृतिक भावनाबरोबर अभ्यासिकेचा त्या ठिकाणी आमचा उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. थोड्याच दिवसामध्ये, आठ पंधरा दिवसामध्ये निश्चितपणानं त्याही कामाचा शुभारंभ होईल अशी आशा आहे. आपण सर्वच जण चांगल्या कामामध्ये आमच्या सर्व समन्वयकाच्या पाठीमागं आपण आपली आशीर्वाद आणि शक्ती उभी करा एवढंच आव्हान करतो आणि थांबतो. धन्यवाद.
प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये आहेत. मोनिका राजेंद्र जाधव, मुक्काम पोस्ट वेडणी, तालुका फलटण, टोकन नंबर दोनशे पाच, पुणे येथे प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये जॉबला आहेत. मोबाईल नंबर आपल्या सर्वांना या टोकन नंबर दोनशे पाचवर मिळेल.
सत्याऐंशी. ते नोकरी एम एस सी बी मध्ये करतात. त्यांची उंची आहे पाच फूट सात सात इंच. सातारा येथे त्यांची एम एस सी बीमध्ये नोकरी आहे आणि <coughs> त्यांचं मूळ गाव आहे बिबेवाडी.